नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण कोणत्याही संख्येचा घनमूळ ते पण ट्रिकने काही सेकंदामध्ये उत्तर निघू शकतं. तर बघूया. हा आठ, आठला काय येणार? दोन येणार. आठला काय येणार? दोन येणार. मग आता तीन अंक सोडले घनमूळ काढताना. मग आता हे जे दोन अंक राहिले दोन, मग दहा पेक्षा लहान घनमूळ संख्या, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस मोठा होतो. मग दहा पेक्षा लहान घनमूळ संख्या दोनचा घन आठ, मग ह्या दहा पेक्षा लहान घनमूळ संख्या दोनचा घन आठ म्हणजे आठचा घनमूळ हे हे झालं तुमचं घनमूळ. बघा सहाला कोणता अंक येतोय? सहाला सहाला सहाच येतोय, बरोबर नाही? सहाला सहा. मग शेवटचे तीन अंक सोडा. सतरा पेक्षा लहान घनमूळ संख्या बघा, दोनचा घन आठ, तीनचा सत्तावीस होतो, कारण सत्तावीस मोठी होते. मग सत्तावीस पेक्षा लहान घनमूळ संख्या बरोबर नाही कोणती येणार? आठचं घनमूळ दोन. झालं काही सेकंदामध्ये उत्तर. हम्म आता परत बघा, आठला काय येतो? आठला काय येतो बघा, हा आठला दोन येणार. आठला काय येणार? दोन. मग शेवटचे तीन अंक सोडा. मग आता काय करा, त्या बत्तीस पेक्षा लहान घनमूळ संख्या, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट मोठा होतो. मग बत्तीस पेक्षा लहान घनमूळ संख्या कोणती झाली? तीनचा घन सत्तावीस. मग हा झाला तीन, झालं बत्तीस. तर आता मी हे तीन एक्झाम्पल काही सेकंदामध्ये विद्यार्थी मित्रांनो सोडून दिलेत. तर आता याचं एक्झाम्पल तुम्ही वैयक्तिक सोडवायचंय आणि ते तुम्हाला जमतंय का नाही ते व्हेरीफाय करा आणि कमेंटमध्ये टाकून द्या.